संस्था सर्व मान्यवर संस्था चालकांना माझी विनंती आहे, आपण कृपया व्यासपीठाकडे यायचं आहे. अंजनकरांचे बंधुराज त्यांनाही विनंती आहे, आपण मैदानाकडे यायचं आहे.
पाट हायस्कूलच्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी अभिमानास्पद असा हा क्षण.
चारुहास वेंगुर्लेकर आपण शाल शाल घालून अंजन सरांचा सत्कार करत आहे. सरी आहे आपल्यावर प्रेम करणाऱ्या आपल्या सर्व माजी विद्यार्थ्यांच्या प्रेमाची ही शाल आहे. आपण या हायस्कूलला मिळवून दिलेल्या क्रीडा क्षेत्रातील लौकिकाची ही शान आहे आपल्या अजूड क्रीडा कर्तृत्वाची. भाऊ अंजनकर आपल्याला विनंती आहे. मित्र, खऱ्या अर्थानं क्रीडा शिक्षक हा शाळेचा कणा असतो आणि जर क्रीडा शिक्षक नसेल तर शाळा उभी राहू शकत नाही, कारण शाळेचं संपूर्ण नाव लौकिक पोहोचवणार तो एकमेव माणूस असतो आणि म्हणून अशा या क्रीडारत्नांचा गौरव करणं हे आमचं कर्तव्य आम्ही समजतो. या ठिकाणी चारुहास वेंगुर्लेकरांना मी विनंती करतो की आपण शाल घालून अजय लाडकरांना विनंती, आपण शाल घालून अंजन सरांना सत्कार करायचा आहे. मी खऱ्या अर्थानं धन्यवाद देतो अंजनकर वहिनींना, कारण घरातली सगळी कामं टाकून सकाळी सात ते रात्रोपर्यंत शाळेमध्ये काम करायला पाठवणं हे खरंच अभिमानाची गोष्ट आहे. अशा प्रकारची या त्यांच्या क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांना साथ देणारी पत्नी त्यांना मिळाली आमचं भाग्य आहे. यानंतर यानंतर अंजनकर सरांना या ठिकाणी जे सन्मानपत्र प्रदान केले जात आहे, त्या सन्मानपत्राचं वाचन सन्माननीय परब मॅडम करतील. मॅडम, आपला विनंती आहे, आपण सन्मानपत्राचं वाचन करायचं आहे.
सन्मानपत्र सेवाव्रती सन्माननीय राजू सोमाजी हंजनकर. अन्नदानम परम दानम विद्यादानम मतः परम अन्नेन क्षणिका तृप्तीय विजीवम च विद्यया. आयुष्यभर पुरेल अशा प्रकारचे शाश्वत असे विद्यादानाचे कार्य आपण केलेले आहे. आपण शैक्षणिक, क्रीडा, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात तन मन धन अर्पण करून निरपेक्ष निस्वार्थ सेवा केली आहे. भावी राष्ट्र निर्माण करण्यात आपले अतुलनीय योगदान आहे याची आम्हाला जाणीव आहे. आपल्या शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील कार्याचा आम्ही आदर करत आहोत. आपले पुढील आयुष्य असे सत्कारणी लागो हीच सदिच्छा. आपण केलेल्या प्रदीर्घ सेवेबद्दल आपल्या कार्यकर्तृत्वाचा सन्मान म्हणून आम्ही आपणास हे सन्मानपत्र आदरपूर्वक आज समारंभाप्रसंगी प्रदान करत आहोत.
सन्मानपूर्वक
शुभेच्छा, आभार, धन्यवाद.
सन्मानपूर्वक हे सन्मानपत्र प्रदान केलं जाते अंजनकर सरांना. चारुहास वेंगुर्लेकर, रुपेश कोंडकर राष्ट्रीय खेळाडू यांच्या हस्ते. जोरदार टोळ्यां टाळ्यांच्या गजरात जरा.
ए, चेहऱ्यावर काळं होता रे, जरा मागे राहू रे. हा, बस बस बस.
आणि यानंतर आमच्या सर्व विद्यार्थ्यांच्या प्रेमाचं प्रतीक, ज्या मैदानावर सर्व विद्यार्थी घडवले, ज्या मैदानामध्ये या हायस्कूलला आपण राष्ट्रीय स्तरावर नेऊन ठेवलं, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे भारतामध्ये एक पाट हायस्कूलची एक विशेष प्रतिमा आपण निर्माण केलेली आहे.
हा, मस्त मस्त मस्त.
त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांच्या प्रतीने आम्ही सन्मानपूर्वक आपल्याला सन्मान चिन्ह प्रदान करत आहोत. विशाल ठाकूर, आपणास विनंती आहे की हे सगळं सन्मान चिन्ह आपल्या पंचक्रोशीतील सगळ्या माजी विद्यार्थी, क्रीडाप्रेमी, खेळाडूंचं प्रतीक आहे. त्यामुळे सर्व मैदानातील सर्व प्रेक्षकांच्या माहितीसाठी हे सगळं सन्मान चिन्ह आपण इथं सर्वांना दाखवा, नंतर सरांना प्रदान करा.
ए विशाल, विशाल, विशाल.
समीर, सन्मान चिन्ह या ठिकाणी प्रदान होत आहे अंजन सरांना.
Sir, sir, sir.
Hello,
जरा मागे राहू रे, काळोख येता चेहऱ्यावर.
सन्मान होतोय, सत्कार होतोय, आदरातिथ्य होतोय आमचे प्रिय हंजनकर सर यांचा माजी विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत त्यांच्या शुभ हस्ते हा सन्मान केला जातोय.
हा, ओके.
त्या ठिकाणी हा सर्वांना भावूक करणारा क्षण आहे, सर्वांच्या डोळ्यात थोडंसं पाणी आणणारा क्षण आहे. त्याचबरोबर सरांच्याही डोळ्यात नक्कीच आनंद अश्रू असले आले असतील, ते दिवस आठवले असतील, माजी विद्यार्थी कसे होते, कसे खेळले होते, आपण कसं काय या विद्यार्थ्यांना घडवलं होतं हे आठवलं असेल. तर ते आठवलं असेल. मला आठवतंय एक क्रिकेट स्पर्धा होती हल्लीच, त्यावेळी सरांचा मला आठवतंय की हल्लीची क्रिकेट स्पर्धा झाली होती गेल्या वर्षी आणि त्या स्पर्धेच्या निमित्ताने हंजनकर सरांचा आम्ही या ठिकाणी गौरव केला होता, सन्मान केला होता. आणि त्यावेळी त्यांना आम्ही दोन शब्द बोलायला सांगितलं होतं, मार्गदर्शन करायला सांगितलं होतं. आणि त्यावेळी सन्माननीय हंजनकर सरांनी आपल्या भाषणात बोलताना सांगितलं होतं की सर तुम्ही काय सल्ला द्याल का, सर तुम्ही या मुलांना काय सांगाल, ही जी पिढी आताची आहे त्याला तुम्ही काय सांगाल. त्यावेळी हंजनकर सरांनी सांगितलं होतं की तुम्ही काहीही करा, कसेही जगा, पण तुमच्यामुळे तुमच्या आई वडिलांच्या डोळ्यात अश्रू येताना एवढं मात्र भान नक्की लागा, भान नक्की राखा.
जगताना, तर हे त्यांचे शब्द, हे त्यांचे बोल आठवत आहेत मला. आणि अजून एक त्यांचा सन्मान होणार आहे या ठिकाणी. राष्ट्रीय पंच, महाराष्ट्र राज्य पंच मंडळ आणि सिंधुदुर्ग जिल्हा कबड्डी फेडरेशन यांच्या संयुक्त विद्यमाने हा सन्मान होतोय हंजनकर सरांचा. शाल पुष्पगुच्छ परिधान करून हा सन्मान होतो आहे. या कबड्डी स्पर्धेचे प्रमुख पंच जे आहेत, पंचाधिकारी जे आहेत, त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान्य श्री विद्या घाडी सर यांच्या शुभ हस्ते शाल प्रदान केले जाते, पुष्पगुच्छ दिले जाते. प्रेम एवढं आहे या कालावधीत मागच्या काही वर्षांमध्ये माणसं एवढी जोडलेली आहेत की ह्या माणसांचं ओघ, माणसांचं प्रेम त्यांच्यावर बरसत राहील. त्यांची कारकीर्द दैदिप्यमान आहेच. अनेक मोठं स्पर्धेमध्ये पाट हायस्कूलला यश मिळवून देण्यामध्ये हंजनकर सरांचं प्रमुख योगदान होतं. त्यांचं कोचिंग कोचिंग असू दे, त्यांचं शिकवण्याची पद्धत असू दे, स्पर्धेमध्ये मुलांना प्रेरणा देणं असू दे, मुलांचा प्रवास असू दे, सर्व मुलं घरी व्यवस्थित वेळेत पोहोचतात की नाही ही काळजी असू दे, सर्वच बाबतीत ही सुद्धा स्पर्धा ज्यांनी आपण आयोजित केलेली आहे. आपण बघितलं असाल, एखाद्याच्या घरात एक शुभ कार्य असेल आणि त्यावेळी एखाद्या कुटुंब प्रमुखाने त्या कार्यासाठी जशा तळमळीने काम करावं तशा पद्धतीने हंजनकर सर काम करतात. आणि या ठिकाणी या सोहळ्याच्या निमित्ताने हंजनकर सर आपल्याला विनंती करेन, आपण दोन शब्द पुन्हा एकदा मार्गदर्शन करायचं आहे. या ठिकाणी या ठिकाणी सरांना एक विनंती आहे, सर्व माजी विद्यार्थ्यांकडून एक रिक्वेस्ट आहे की आपण एकटे उभे राहा आणि सर्व माजी विद्यार्थी तुम्हाला दंडवत घालणार आहेत हंजनकर सरांना. या ठिकाणी एकदा जोरदार टाळ्या करूया मित्रांनो आमच्या हंजनकर सरांसाठी. खेळाची संस्कृती या शाळेमध्ये ज्यांनी रुजवली ते हंजनकर सर यांना या ठिकाणी सर्व माजी विद्यार्थ्यांकडून दंडवत घालण्यात येतो आहे. एक अभूतपूर्व असं क्षण आहे. प्रत्येक शिक्षकाच्या वाट्याला अशा प्रकारचा हा क्षण येतोच असं नाही, अशा प्रकारचे हा आदर येतोच असं नाही, त्यामुळे निश्चितच हे भावूक करणारे क्षण आहेत. या ठिकाणी हंजनकर सरांसाठी दोन शब्द बोलतात सन्माननीय सन्माननीय संतोषजी.
नमस्कार मित्रांनो, आज खरं खरोखरच आज या आपल्या सिंधुदुर्ग तालुक्याला, जिल्ह्याला आनंदाचा क्षण म्हणजे आज सर्वांचे लाडके प्राध्यापक माननीय श्री हंजनकर सर यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात येतो. त्या सत्कार सत्काराच्या निमित्ताने राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. त्या निमित्ताने आम्ही सर्व महाराष्ट्र राज्यातून मुंबई शहर, उपनगर, ठाणा, रत्नागिरी, कोल्हापूर, रायगड अशा जवळपास सिंधुदुर्ग अशा जवळपास दहा ते बारा जिल्ह्यातून आम्ही सर्व सामनाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालोय. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सरांनी आम्हाला आमंत्रित केलं आणि खरोखरच त्यांनी या स्पर्धेदरम्यान आमची जी व्यवस्था इतकी आदरार्थ केली की आम्हाला त्यांच्याबद्दल खूप म्हणजे तोंडातून करत म्हणजे शब्द नाही निघत आहेत, पण प्रेम, आपुलकी आणि खरोखरच त्यांनी आम्हाला आज खूप भावूक केलं की त्याने आज त्यांच्या घरी आम्हाला आज निमंत्रित केलं होतं आणि सर्व आमच्या सामनाधिकाऱ्यांचा योग्य तो मान सन्मान त्यांनी आम्हाला दिला. त्याबद्दल मी सर्व आमच्या सामनाधिकाऱ्यांच्या वतीनं त्यांचा खूप खूप आभार आभारी आहे आणि त्यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आईचरणी प्रार्थना करतो की त्यांना असंच दीर्घ आयुष्य लाभो आणि निरोगी आयुष्य त्यांना मिळो असं आईचरणी प्रार्थना करतो आणि आपले दोन शब्द संपवतो.
ए चेहऱ्यावर काळोख येता काळोख जरा.
धन्यवाद.
धन्यवाद सर तुमच्या या आठवणीबद्दल. या ठिकाणी अमरजी प्रभू माझ्यासोबत आहेत, माजी विद्यार्थी आहेत हंजनकर सरांचे. सरांबद्दल काय सांगाल? आठवणी असतील त्या आठवणी ताज्या करा, त्या ऐकायला आवडतील.